नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज आपण पेरूची हार्वेस्टिंग चालू आहे आपली. आज आज पंधरा डिसेंबर तारीख आहे आणि आज आपली दिवाळी होऊन साधारण एक एक दीड महिना होत आला आहे. आणि जसं जसं आपलं गावरान सीताफळ संपलं, जसं जसं गोल्डन सीताफळ संपत आलं आहे आणि गावरान पेरू संपत आला आहे, तसं तसं आता पेरूचा रेट परत वाढायला लागला आहे. सध्या आजचा रेट जे आहे तो पस्तीस रुपये ह्या रुपये आहे. कारण इथून पुढे पेरूचा रेट सध्या पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर हे पूर्ण दिवाळीपर्यंत कंटिन्यू पेरूचे रेट राहतात. कारण की पेरूचे रेट दरवर्षी दोनच महिने पडतात, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. कारण दिवाळी असती, सीताफळ चालू असतं, गावरान पेरू असतो, त्यामुळे पेरूचे रेट दरवर्षी कमी असतात. आणि आत्ता परत इथून पुढे आता साधारण आठ महिने कंटिन्यू पेरूचा रेट हे कंटिन्यू रेट चांगले असतात. तुम्ही बघू शकता पेरूची शायनिंग क्वालिटी. पेरूचा जर शायनिंग क्वालिटी असेल तरच तुम्हाला त्याला रेट चांगले भेटतात. कारण की शेतकरी बंधूंनो, काय घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण की पेरूला चांगले दिवस आहेत आणि व्यापारी लोक असे जाग्यावर येऊन स्वतः कटिंग स्वतः ते येतात, शॉर्टिंग करून स्वतः त्यांचं त्यांचा माल हा मुंबईला नेतात, कोण पुण्याला नेतं, कोण बँगलोर नेतं, कोण हैदराबादला जातं. अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये हे फळ सध्या सप्लाय होतं. कारण तुम्ही बघू शकता की फळाला फॉर्म कॅरीबॅग असल्यामुळे हे फळ बाहेरच्या म्हणजे भारतातल्या कानाकोपऱ्यात जातं. जर फळाला जर फॉर्म कॅरीबॅग नसेल, जर उघडे फळ असेल तर ते फळ जास्त लोक जास्तीत जास्त लोकल मार्केटला जातं. त्यामुळं फॉर्म कॅरीबॅग असल्यामुळे ते फळ व्यापारी लोक त्याला पूर्ण पॅकिंग करून एकदम व्यवस्थितपणे ते अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यात पाठवतात. त्यामुळे त्याला चांगले रेट भेटतात. कारण फळाची टिकाऊ क्षमता आठ ते दहा दिवस असते आणि त्याला टिकाऊ क्षमता जास्त असल्यामुळे फळ व्यापारी जास्तीत जास्त दिवस ठेवून विक्री करतात आणि त्याला चांगले पैसे, चांगला मोबदला करून घेतात. कारण थोड्या दिवस मार्केट पडलं होतं, काय काय शेतकरी जे पेरू बागायतदार आहेत हे घाबरले होते. घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण की आता आमचं स्वतःचा साधारण पंधरा वीस एकर बागा पेरूचा आहे. साधारण आठ वर्षापासून पेरू शेती मी उत्पन्न घेत आहे. त्या पेरू शेतीमध्ये दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये रेट कंटिन्यू कमी होत असतात. नोव्हेंबर डिसेंबर संपले की रेट परत वाढत असतात. त्यामुळे चांगले त्याला पैसे होत असतात आणि चांगलं त्याला उत्पन्नसुद्धा चांगलं होतं. दरवर्षी ह्या टायमाला रेट कमी असतात. आता इथून पुढे जसं जसं दिवस सरतील तसं तसं रेट वाढेल. ज्या कोणाला शेतकऱ्यांना पेरूबद्दल अनेक माहिती पाहिजे आहे, ज्या कोणाला शेतकऱ्याला त्याला नवीन लागवड करायची आहे, ज्या कोणाला शेतकऱ्यांना त्याचं नर्सरी पाहिजे, रोपं पाहिजे आहेत, तर आपल्याकडं त्याचे रोपंसुद्धा उपलब्ध असतात. आपण शेतकऱ्याला नुसते रोपच न देता त्याची लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यांना सांगत असतो, कारण आपण त्याचं स्वतः उत्पन्न घेत असतो. स्वतः उत्पन्न घेत असल्यामुळे रोपाची क्वालिटी, त्याची पूर्ण त्याचं व्यवस्थापन सगळं पूर्ण आपण शेतकऱ्याला त्याला सांगत असतो. कारण की व्यापारी लोकांना फक्त माल मालाची शायनिंग क्वालिटी चांगली पाहिजे. चाचा, माल कैसा है ये?
माल अच्छा है, बढ़िया है।
हाँ, माल तुमको कैसा माल चाहिए मार्केट के लिए?
हमको ऐसा ही माल चाहिए मार्केट के लिए।
हाँ, आपसे अलग से बगीचे में ये बगीचा कैसा लगता है आपको?
बढ़िया है।
बढ़िया. जर आपली जर क्वालिटी जर चांगली असेल तरच आपल्याला ते बाकीच्यापेक्षा ते चांगले पैसे देतात आणि चांगले आपल्याला त्याला ते आपल्याकडून घेतात. माझ्याकडे रोप जर चांगला असेल तर तुम्हाला ते फळाची क्वालिटी चांगली येईल. जर फळाची क्वालिटी चांगली असेल तर तुम्हाला ते व्यापारी चांगले पैसे देतात. लोक दोन तीन रुपये, चार रुपये, पाच रुपयासाठी बाहेर लोकल नर्सरीकडून रोपे घेतात आणि त्या जशी पाहिजे तशी फळाची क्वालिटी येत नाही आहे. आणि फळा फळाची क्वालिटी नसल्यामुळे व्यापारीसुद्धा त्यांच्याकडून कमी भावात पूर्ण तो पूर्ण ते त्याचं त्यांच्याकडून कमी किमतीमध्ये घेतात. आता तुम्ही बघू शकता सोळा किलोनी हे पूर्ण कॅरेटचं वजन चाललं आहे आणि हा पूर्ण सगळा एक नंबर माल आहे. हा पूर्ण सध्या एक नंबरमध्ये माल आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक फळ हे क्वालिटी आणि शायनिंग, फिनिशिंग ह्या सगळ्या गोष्टी ह्या प्रत्येक फळाला आहे. हे बघा, प्रत्येक बघा फळाची शायनिंग बघा, एकदम जबरदस्त क्वालिटी, फळ चमक. आणि हा त्यांनी जो निवडलेला आहे हा दोन नंबर माल आहे. तुम्ही बघू शकता साधारण तुमच्या एक पहिल्या एका अख्ख्या गाडीमध्ये कमीत कमी चार कॅरेट निघाले आहेत आणि हा चार कॅरेट आम्ही पुन्हा मुंबई ह्या लोकल मार्केटला आम्ही लोकल ट्रान्सपोर्टमधून पाठवतो. ह्या पेरूचा साधा कमीत कमी रेट पंधरा रुपये ते वीस रुपयेपर्यंत हा सेल होतो आणि त्यामुळे बाकीचे शेतकरी व्यापाऱ्यांची लिंक नसल्यामुळे ते सुद्धा मार्केटला पाठवतात. जास्त करून हा दोन नंबरचा माल मार्केटला जातो आणि त्याचे पंधरा वीस रुपये ह्या किमतीने त्याचं मार्केट होतो. एक नंबर माल हे जवळजवळ नव्वद टक्के शेतकरी हे व्यापारी जाग्याहूनच एक नंबर माल घेऊन जातात आणि पूर्ण दोन नंबर माल जो आहे हा दोन नंबर माल हे बाकीचं मार्केटला पाठवत आहेत.
कहते ही है।
आणि त्या नंबर दोन नंबर माल जर क्वालिटी नसल्यामुळं, जास्त बारीक असल्यामुळं, पिवळं पडलेलं घासलेलं हे दोन नंबर मालमध्ये जातं आणि त्याचे रेट कमी असतात आणि त्या मालनुसारच बाकीचे व्यापारी त्याचं पेरूला रेट नाही, हे नाही, कारण शेतकरी एक नंबर माल कधीच मार्केटला पाठवत नाही आहे. सगळा जो माल असतो हा एक नंबर पूर्ण जाग्यावरून जातो आणि जो दोन नंबर व्यापाऱ्याकडून जेव्हा निवडलेला माल असतो हा पूर्ण माल मार्केटला जातो. त्यामुळे पेरूचे दिवस चांगले येणार आहेत आणि त्याच्यापासून चांगलं उत्पन्न होणार आहे. ज्या कोणाला शेतकऱ्यांना पेरूबद्दल अनेक माहिती पाहिजे आहे, माझी ही नर्सरी आहे अथर्व हायटेक नर्सरी, तुम्ही बघू शकता. आपलं स्वतःचं आपण स्वतः उत्पन्न घेतो आणि स्वतः शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल माहिती, मार्गदर्शन आणि खात्रीशीर रोप. जर तुमचं खात्रीशीर रोप असेल तरच तुमची पेरूला क्वालिटी असेल तरच व्यापारी तुमच्याकडून चांगल्या भावाने पेरू घेतात. पेरूची क्वालिटी नसेल तर तुम्हाला ते व्यापाऱ्याला कमी रेटमध्ये सुद्धा ते तुमच्याकडून मागणी करतात. ज्या कोणाला शेतकऱ्यांना पेरूबद्दल अनेक माहिती पाहिजे, ज्या कोणाला नवीन बाग लागवड करायची आहे, समक्ष या आमच्या समक्ष प्लॉट आहेत, समक्ष बघा, तुम्हाला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट पूर्ण तुम्हाला त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टी भेटतील. आणि जास्त कोणाला अनेक समक्ष प्लॉट व्हिजिट पाहिजे असेल समक्ष या. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव पंचवीस अठ्ठ्याऐंशी अकरा आणि दुसरा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकावन्न चोवीस चोवीस. ज्या कोणाला शेतकऱ्यांना नर्सरी व्हिजिट मारायचे आहे त्यांनी समक्ष कॉन्टॅक्ट करा. आम्ही शेतकऱ्याला लोकेशन टाकू. लोकेशन तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शेतकरी येत असतात, बागा बघत असतात आणि ज्या शेतकऱ्याला रोप पाहिजे ते शेतकरी येऊन रोप घेऊन जातात. ज्यामुळे अनेक अधिक माहिती आहे तरी कॉन्टॅक्ट करा. जय हिंद, जय किसान, जय महाराष्ट्र.